नमस्कार. घरोघरी मातीच्या चुली फेम रेश्मा शिंदे ही काही दिवसांपूर्वीच मोठ्या थाटामाटात लग्नबंधनात अडकली. तिच्या या लग्नाची चर्चा ही सर्वत्रच रंगली होती. तिने तिचा बॉयफ्रेंड पवनसह 29 नोव्हेंबरला लग्नगाठ बांधली. रेश्माने दोन पद्धतीने लग्न केले. मराठमोळ्या आणि साऊथ स्टाईलने ती मोठ्या थाटात लग्नबंधनात अडकली. केळवण, मेहंदी सोहळा, हळदी समारंभ आणि होणाऱ्या नवऱ्याची ओळख असा प्रवास करत रेश्मा विवाहबंधनात अडकली. मात्र नुकतंच लग्न झालेल्या या अभिनेत्रीवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तिच्या अगदी जवळच्या व्यक्तीने या जगाचा अखेरचा निरोप घेतल्याने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तो व्यक्ती व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. मित्रांनो, नुकतंच लग्न झालेल्या रेश्मा शिंदेच्या सासूंचे दुःखद निधन झाले आहे. सासूच्या आठवणीत ती एका मुलाखतीत भावूक होताना दिसली. सासूच्या निधनानंतर आम्ही लग्न करण्याचा निर्णय घेतला असं रेश्माने सांगितले आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे रेश्मा शिंदे यांच्या सासूबाईंना भावपूर्ण श्रद्धांजली.